चल काल मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे अनेक आरोप केले आहे दरम्यान त्यांनी बंदा दरम्यान चर्चा देखील झाली मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदावरती जो व्यक्ती ती व्यक्ती बसलेली आहे म्हणून त्याला काही बोलण्याचं लायसन दिलेलं नाही या महाराष्ट्र आपण पाहिलं असेल काल ते महाशय बोललो असताना लोक उठून चालले होते अधिवेशनातून व्हिडिओ आले ते महाशय असं म्हणतायत काय म्हणतायत विचारता का माहितीये आपल्याला त्यांचं असं म्हणणं मी आत्ताच पाहिलं की अमित शहा अनेक शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची बंद दार चर्चा झाली नाही किती खोट बस मग मिस्टर अमित शहा ते आले होते कशाला अमित शहा मातोश्रीच्या पायऱ्या चढून स्वतः का आले हा प्रश्न या महाशयाने स्वतःला विचारला आणि बंद तारावर चर्चा करत असताना आपण मातोश मातोश्रीवर होता का मी म्हणतो नव्हते मी होतो तिकडे उप त्यांना तेव्हा काय स्थान होत हे कोण होते हे तेव्हा पक्षाचे नेतेही नव्हते त्यांना पक्षाचा नेता आत्ता केला आम्ही सगळ्यांनी अमित शहा उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काय चर्चा झाली दुसऱ्या बाळासाहेबांच्या खोलीमध्ये अमित शहाने सांगावं ते बाळासाहेबांच्या खोलीत उद्धव ठाकरे यांच्या बरोबर गेले होते की नाही तिथे इतर भाजपचे नेते होते हा माणूस पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा गुलाम आणि मोकर झाले त्यांच्या डोक्यात परिणाम झालेले सगळ्यांच्या आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची बेटागृह दोन हजार चौदा ला युती तुटल्यावर युती भाजपचे तो त्यानंतर लोकसभा निवडणुकीसाठी जेव्हा त्यांची फाटली आपण जिंकू शकत नाही तेव्हा स्वतः अमित शहा भाजपचे अध्यक्ष हे स्वतः मातृश्रुती मग मा कशा करता आले पायऱ्या चढून याच उत्तर या महाशयाने द्यावं एक नम्... हे मोदी आणि शहान राहून राहून राउं यांना खोटं बोलण्याचं व्यसन झालं गांजा मारतात खोटेपणाचा आणि बोलतात मला माहिती नाही ना आम्ही उपस्थित होतो की तिकडे आतमध्ये गेले मग चर्चा झाली आणि त्यानंतर हॉटेल ब्ल्यू सी मध्ये गेल्यावर देवेंद्र फडणवीस काय म्हणाले हे रेकॉर्डवर आहे पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी हा ते बोलले आहेत ना रेकॉर्ड ते आहे ना ह्यांना ह्यांच्या कानामध्ये एका बोळे बसले आहेत कानाला बुच बसलाय ऐकलं नाही करून द्या महाराष्ट्राला आम्ही लढतो आहोत आम्ही गांडू नाही आहोत तुमच्यासारखे पळून जाणारे आम्ही पळफुटे नाही आहोत आम्ही डरपोक नाही आहोत बर का बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आम्ही दिल्लीच्या पायाशी ठेवलेली नाहीये शिवसेनेच्या अधिवेशनात डुप्लिकेट काय तो म्हणे मोदींना प्रधानमंत्री करण्याचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पक्षाच्या अभिनंदनाचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये काही लाचारी बाळासाहेब ठाकरे असते ना त्यांचा कडेलोड केला असता बाळासाहेबांचा ज्यापासून वारसा चालवत जोर लागतो जोर लागतो यांचा काय हा यांचा कशात जोर आहे यांचा कमरेत जोर आहे वागतात सारखे दिल्लीत जाऊन यांचा फक्त कमरेत जोर आहे बर का दिल्लीत जाऊनच्या सारखे वागतायत ना कळ आता जोर कोणाचा जायचो निवडणुका घ्या हिंमत असेल तर मुंबई ठाण्याच्या मग जोर कोणाचा काढू काय आहे अमित शहा उद्धव ठाकरे किती झूट बोल बीजेपी के साथ घडकर झूट का आ, बहुत बडा महामेरू बन गया ये महाशय तब में कोणी बडे अमित शाह खुद चलकर पे आहे ते अब जाकर देखिए रिकॉर्ड है यूट्यूब के या सभी चैनल पे अमित शाह खुद चलकर मातुश्री पे आए उस वक्त कि आइए वापस हम काम करेंगे वहां थे मौजूद खुद और भी बीजेपी भी के नेता भी थे अंदर के बाद में अंदर के कमरे पे जाकर पांच दस मिनट बात की बाद में ब्लू ब्लूशीट पर चले गए अमित शाह और उद्धव ठाकरे वहां ये बात हो गई कि पावर शेयरिंग आने वाले दिनों में कुछ हो जाएगा मुख्यमंत्री पद के साथ ये तो रिकॉर्ड है और ये आदमी झूठ बोल रहा है क्या वो पागल हो गया है क्या उसका दिमाग ठीक करो दिमाग ठीक करो उसका ये पागल हो गया आदमी सर भोपाल में कमलनाथ बीजेपी को तो ज्वाइन कर रहे हैं है कांग्रेस के नेता है की हमारे शिवसेना के भी कुछ लोग चले गए राष्ट्रवादी कांग्रेस के अजित पवार चले गए क्या फर्क पड़ता है ये जो देशों के लोग होते हैं जिसने पार्टी के नाम पर पैसा और धन कमाया है कुंडली के डर से जाते हैं बेईमान बेवफा लोग होते मध्य प्रदेश का चुनाव कांग्रेस ने हार सकते सब तो मान जैसे लोगों ने इलेक्शन क्या किया ऐसे तो लोगों का कहना है अगर आप बीजेपी में जाना चाहते हैं तो जाना चाहिए दो हजार चौबीस में जब चुनाव हो गए मध्य प्रदेश पता चलेगा इस व्यक्ति की हैसियत क्या है लेकिन मुझे नहीं लगता है कि कमलनाथ जी जाए कोई, कोई नहीं तो इनको जाना है जाइए हमारे यहाँ भी शिवसेना के लोग चले, चले गए शिवसेना और आगे चले गए डरपोक लोग रहने से पालटी नहीं जाते कायर डरपोक डरने वाले लोग उनसे पार्टी नाही त्यांचे पार्टी तो कार्यकर्ता असेल त्यांचे आपले बेटे को चुनाव जिताने पार्टी छोटा आहे तुमच्याकडे असेल तर शिवसैनिक नाही तर गद्दार कचरा शिवसैनिक शिवसेनेच आहे खोक्यातून कचराच गेलाय बरोबर बोलतो मी आमच्याकडे असेल तो शिवसैनिक आहे तुमच्या बरोबर गेलाय तो कचराच आहे पुढे बोला काय उत्तर आहे कचरा चाहिए ने पन्ना चार से उनको दो सौ सीट नहीं मिलने जा रही है इसलिए तो कमलनाथ को तोड़ो अजीत पवार को तोड़ो नीतीश कुमार को तोड़ो वो हमारे लोगों को अरे को जयंत चौधरी को तोड़ो अगर मोदी जी के लीडरशिप में इतनी ताकत और इसका तेज है ना तो आपने खुद के ताकत पर चार सौ सीट के तीन सौ सीट भी हमारा कोई हताशा नहीं हमारा कोई हताशा तो आपको है जो आप पार्टियों को तोड़ तोड़ कर जोड़ जोड़ कर अपनी पार्टी बना रहे हो कहा है आपकी पार्टी वो तो भारतीय जनता पार्टी की कांग्रेस पार्टी बन चुकी है शिवसेना बन गई हमारी बारामती मत